अतिलोभ करी नाश. चंपक नावाची एक नगरी होती. तिथे एक आश्रम असून त्यात चुडाकर्म नावाचा संन्यासी राहत होता. तो आपल्या घरोघरी फिरून भिक्षा मागून धान्य गोळा करायचा. त्यातील पाहिजे तेवढं धान्य खाण्यासाठी वापरून उरलेलं धान्य तो एका झोळीत घालून ती झोळी खुंटीला टांगून ठेवायचा. त्या आश्रमाजवळ एक बीळ होतं. त्यात हिरण्यक नावाचा उंदीर राहत होता. रोज रात्री तो उंदीर खुंटीवरील झोळीवर उड्या मारून मारून त्यातील धान्य खायचा. चुडाकर्म संन्यासी त्याला रोज हाकलायचा, पण हिरण्यक उंदीर घाबरायचा नाही. मग संन्यासी हातात बांबूचा तुकडा घेऊन तो जमिनीवर आपटून मोठा आवाज करायचा. तरीही हिरण्यक उंदीर न घाबरता झोळीतील धान्य खायचाच. एक दिवस चुडाकर्म संन्याशाचा मित्र वीणाकर्ण संन्यासी आश्रमात आला होता. दोघे गप्पा गोष्टी करत बसले होते. बोलता बोलता नेहमीप्रमाणे चुडाकर्म बांबूचा आवाज करू लागला. ते पाहून मित्र वीणाकर्ण रागाने म्हणाला, हे काय मित्रा, मी बोलत असताना तू बांबू का आपटतेस? मी इथे आलेलं तुला आवडलं नाही काय? चुडाकर्म म्हणाला, छे छे, असा गैरसमज करून घेऊ नकोस. अरे मी बांबू आपटतोय तो त्या धान्यचोर उंदरासाठी. तो बघ उंदीर चांगला धष्टपुष्ट आहे. जमिनीवर धान्य ठेवलं तर तो खातो म्हणून मी उंच खुंटीवर झोळीत घालून ते टांगून ठेवलंय. तरी एवढ्या उंच खुंटीवर उड्या मारून तो माझं धान्य फस्त करतोच. आता काय करू ते सांग. वीणाकर्ण म्हणाला, आश्चर्य आहे रे, बघ बघ, एवढासा तो उंदीर आणि जमिनीवरून खुंटीवर झेप घेतोय, धान्य खातोय. त्याच्या शक्तीच्या मानानं तो मोठाच पराक्रम करतोय. हम्म, त्यामागे काहीतरी कारण असलं पाहिजे. अरे काय कारण असणार? सांगतो. कारण वेगळंच असणार. ह्याच्याजवळ खूप धन असणार. खूप पैसा धन असलेली माणसं जगात बलवान होतात. मग ती आणखी धान्य मिळवण्यासाठी धडपडतात. तसंच या उंदराचं झालं असावं. त्याच्या बिळात भरपूर धान्य साठवलेलं असावं. त्याच्या जोरावर हा टणाटण उड्या मारतोय. चुडाकर्ण म्हणाला, मग आता काय करायचं? वीणाकर्ण म्हणाला, मला या उंदराचं बीळ दाखव बघू, आपण ते कुदळीने खणूया.
दुसऱ्या दिवशी चुडाकर्ण आणि वीणाकर्ण यांनी हिरण्यकुंदराचं बीळ शोधलं, कुदळीने खणलं आणि त्यात भरपूर साठवलेलं धान्य काढून घेऊन बीळ अगदी सपाट करून टाकलं. साठवलेलं धान्य गेल्याबरोबर हिरण्यकुंदीर खचला. दिवसेंदिवस अशक्त झाला. रोजचं पोटभर अन्न मिळवणं त्याला कठीण झालं. त्याच्या मनाचा आणि शरीराचा उत्साह, शक्ती संपली. तो अगदी हळूहळू सावकाश फिरू लागला. त्याला बघून चुडाकर्ण म्हणाला, अरे वीणाकर्णा, तू म्हणालास ते अगदी खरं आहे. धन असताना हा उंदीर कसा सतेज होता, टुणटुण उड्या मारत होता, उत्साही होता. आता धनाची गुरमी उतरताच निस्तेज आणि मलूल झालाय. हे हिरण्य कुंदरानंही ऐकलं. त्याने स्वतःशीच म्हटलं, अरे रे, मला दुःख भोगावं लागलंय कारण मी अतिलोभी झालो. खरं म्हणजे आपल्या पोटापुरतंच अन्न मिळवावं हेच योग्य. तेव्हा धनाचा साठा आवश्यक तेवढाच करावा. मित्रांनो, आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर मग पुढच्या कथेसाठी.